परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
लोक chhatrpati shivaji_maharaj जयघोष करतात. chhatrpati म्हणजे कीर्तनकार, नाटककार, कलाकारांचे पोटापाण्याचे साधन होते का? आपले महाराज बादशहाला किंवा निजामाला मंडपात बोलवून स्वागत सत्कार करीत होते का? chhatrpati shivaji_maharaj हे अफजलखान, शाहिस्तेखानला पुष्पगुच्छ किंवा शाल श्रीफळ देत होते का? तर उत्तर येईल नक्कीच नाही. महाराज तलवार चालवत होते, आपल्या प्रजेचे रक्षण करीत होते, शेतकरी व महिलांचे रक्षण करीत होते. आणि आपण जर तसे करीत नसू तर आपला आणि chhatrpati shivaji_maharaj काय संबंध? आपला आणि chhatrpati संभाजी राजांचा काय संबंध? तो फक्त फोटो पुरताच आहे का? मिरवणूक पुरताच आहे का? छत्रपतींचे अनुकरण न करता उलट राजाला करमणूक, मिरवणूकचे साधन समजून आपण अवमूल्यन करीत आहोत. राजाचे वारस म्हणून घेणे म्हणजे राजांचे अनुकरण करणे असते. हेच आज विसरत चालल्याचे पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन देखील दाबा. तूर्तास इतकेच.